व्याख्यानं होत आली, विचारवंतांचे विचार आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण हे अगदी बोटावर मोजणे इतपतच माणसं मात्र या राष्ट्रामध्ये आज जिवंत राहिली. आज ही या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आज ही या मातीमध्ये आमच्या लेकींचे तुकडे तुकडे केले जातात. आज ही या लेकींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं जातं, आई बापाच्या तोंडावर त्यांना थुंकायला लावलं जातं. आणि नालायक हरामखोरांच्या वासना शांत झाल्यानंतर आज या मातीमध्ये आमच्या लेकींचे तुकडे तुकडे केले जातात, कारण आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. आज ही 17-18 वर्षाचा पोरगा हातामध्ये दारूचा ग्लास घेत, हत्तीसारख्या बापाच्या तोंडावरती आज थुंकत, वाघासारख्या बापाला आज हे आमचं लेकरं कुत्र्यासारखं झुकवतं, कारण आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. म्हणून बांधवानं आज या भगवंतासमोर आलेला आहे, भंडारा त्याचा या कपाळावरती माखलेला आहे. आणि या भगवंतासमोर मी तुम्हाला सांगतोय, हे पोरानं, आजचं हे व्याख्यान नाही तर आजचं हे परिवर्तन आहे. तुम्हाला बाप कळायला पाहिजे, तुम्हाला आई कळाली पाहिजे, मी कोण आहे याची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे. आणि म्हणूनच आज मी तुमच्या समोर उभा आहे. आणि आजचं हे व्याख्यान नाही तर आजचं हे परिवर्तन आहे. आणि हे जर परिवर्तन जाणून घ्यायचं असेल तर लक्षात घ्या, अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हाला आम्हाला झाली पाहिजे. कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं, याला कृतज्ञता म्हणतात, लक्षात घ्या. आणि म्हणूनच आज मी तुमच्या समोर उभा आहे. या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव निघालं होतं माझ्या अहिल्या आईचं, माझ्या मुखातून नाव निघालं होतं छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, माझ्या गाडगे बाबांचं. किंबहुना बुद्धाने आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बाब, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि पोरानो आईला पहिला प्रश्न विचारायचा, जो प्रश्न तुम्ही तुमच्या आईला कधीच विचारला नाही. हे पोरानो, तुम्ही डॉक्टर झाला, तुम्ही इंजिनियर झाला, तुम्ही 12वी पर्यंत शिक्षण घेतलं, पण पुस्तकाच्या पानावर हा शब्द तुम्हाला आणि हा प्रश्न तुम्हाला कधीच सापडला नाही. आज पळत पळत घरी जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या माऊलीला पहिला प्रश्न विचारायचा, आई आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आई आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती वेदना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. हे पोरानो, आज या भगवंतासमोर उभा आहे.
त्याचा भंडारा लिहिलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो पोरानो, फक्त आईला एवढा प्रश्न विचारा, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलास आणि ज्या वेळेला आई तुम्हाला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग, आई तुला किती वेदना होत होत्या. हे पोरानो, फक्त हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचारा, चट्ट करून डोळ्यामध्ये तिच्या पाणी येईल. हे पोरा, हंबरडा फोडून ती रडल बघ, हंबरडा फोडून रडल बघ पोरा. कारण 9 महिने 9 दिवस, 9 महिने 9 दिवस ती माऊली ज्या वेळेला आपल्याला उदरामध्ये ठेवते ना, आपल्याला जन्म देत असते पोरानो, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरानो. एवढ्या अनंत यातना त्या मातेला होत असतात, एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात. पोरानो, ती हंबरडा फोडत असते, ती हंबरडा फोडत असते, आपल्या टाचा घासत असते, पण समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल, साहेब, साहेब माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. ए पोरानो, ए पोरानो, त्या माऊलीनं तुम्हाला कधीच बघितलेलं नसतं. आपल्या उदरावरती हात ठेवणं, तिनं फक्त तुमचा अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावायला ती आई तयार होते. पोरानो, ए पोरानो, आईची ही वेदना आम्हाला कळाली का? नाही कळाली. आज त्याच आईच्या तोंडावर आम्ही थुंकतो, त्याच आईला म्हातारपणामध्ये आम्ही वृद्धाश्रमामध्ये धाडतो. ए पोरा बघ, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज तुला सांगतो बघ पोरा. हे बघ पोरा, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला, ए ज्या क्षणाला तुझा जन्म झाला त्या क्षणाला ए तुझ्या या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालाचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा. ही ती आई आहे ए जिनं तुला जन्म दिला. पोरा, जगातलं सगळ्यात मोठं तुला शिक्षण सांगतो बघ, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला त्या क्षणाला आनंदानं जर तुझ्या जवळ कोण पळत आला असेल पोरा, आणि या दोन्ही तळ हातावरती तुला जर कोणी उचलून घेतलं असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव पोरा बाप आहे. पोरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए हा बाप आम्हाला कळाला का? ही आई आम्हाला कळाली का? याच आई बापाच्या तोंडावर आज आम्ही थुंकतो. आणि म्हणून ए इथं बसलेल्या प्रत्येक बापाला मी सांगतोय, इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या आईला मी सांगतोय, इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या लेकीला मी सांगतोय, पोरांनो तुम्ही तुमची ओळख विसरला म्हणूनच.